हरित लवादाने वाळू व्यवसाय ठप्प, वाळू व्यावसायिक आर्थिक अरिष्टात. हरित लवादाने शिरोळ तालुक्यासह महाराष्ट्रात वाळू उपशाला बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे वाळू व्यवसाय ठप्प झाला आहे. वाळू व्यवसाय ठप्प असल्याने बांधकामाकरिता लागणारी वाळू मिळेनाशी झाल्याने अनेक इमारतीचे आणि प्रकल्प कामे रखडले आहेत, तर वाळू व्यावसायिक आर्थिक अरिष्टात सापडले आहेत. शिरोळ तालुक्यात वाळू उपसा बंद आहे. गेल्या महिन्याभरापासून हा व्यवसाय ठप्प आहे. विविध कारणामुळे हा व्यवसाय बदनाम झाला असल्याने वारंवार होणाऱ्या कारवायांना वाळू व्यावसायिकांना सामोरे जावे लागत होते. तर वाळू व्यावसायिक देखील घातलेले पैसे काढण्याच्या नादात थोडे उन्नीस बीस करत असल्याने या कारवाया करणे प्रशासनाला भाग पडत होते. अशा विविध कारणांनी वाळू व्यवसाय वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. मात्र हरित लवादाचा फटका बसला आहे. बांधकाम व्यवसायाकरिता लागणारी वाळू मिळायची बंद झाली आहे. यामुळे बांधकाम व्यावसायिक देखील हवालदिल झाले आहेत. व्यवसायाशी निगडीत कामगार तसेच मजुरांना उपासमारीची वेळ आली आहे. या या ना त्या कारणाने कायम वादात सापडलेल्या या व्यवसायामुळे वाळू व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. या परिसरातील अनेक वाळू ठेकेदारांनी कर्ज काढून बोटी तसेच वाळूंची ने आण करण्याकरिता लागणारी वाहने घेतली आहेत. मात्र सध्या वाळू व्यवसाय बंद झाला आहे. त्यामुळे कर्ज कसे फेडायचे अशी चिंता देखील या कर्जदारांना लागली आहे. बावीस मे रोजी होणाऱ्या सुन सुनावणीत सकारात्मक विचार करून वाळू व्यवसाय सुरू करावा अशी मागणी वाळू ठेकेदार करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.